आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुका हादरला. खमताणे येथील साठ वर्षीय इसमाकडून बालिकेवर अत्याचार. सटाणा, डोंगराडे, त्यानंतर मालेगाव आणि आता बागलाण तालुका. एकामागोमाग एक येणाऱ्या घटनांनी संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. निरागसतेला काळीमा फासणारी, थरकाप उडविणारी आणि मानवतेला जमिनीवर आणणारी नवी घटना खमताणे गावात उघडकीस आली आहे. शासन आणि प्रशासन एवढे शांत कसे? अजून किती चिमुकल्यांचा बळी पडल्यावर जाग येणार, हा उद्विग्न प्रश्न आता प्रत्येक नागरिक विचारू लागलाय. खमताणेतील पंच्याहत्तर वर्षीय नामदेव हरी गुंजाळ या नराधमाने केवळ नऊ वर्षाच्या निरागस बालिकेवर गेल्या सहा महिन्यात अनेक वेळा अत्याचार केल्याचे उघड झाल्यावर गावात वेदना, संताप आणि असहाय्यतेचे तांडव सुरू झाले आहे. एक निष्पाप चिमुकली, जिने अजून आयुष्याचा अर्थही समजून घेतलेला नाही, तिच्यावर झालेल्या अमानुष छळाचा विचार जरी केला तरी अंतःकरण दुभंगते. आई वडिलांचा तुटलेला विश्वास, सुरक्षिततेची नष्ट झालेली भावना आणि बालिकेच्या मनावर बसलेली आयुष्यभराची जखम याचे दुःख शब्दात मांडणेही कठीण आहे. याहूनही भयावह म्हणजे या नराधमाने इतर मुलींनाही लक्ष्य केले असावे असा भीतीदायक संशय ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. त्यामुळे पालकांच्या मनात प्रचंड असुरक्षितता पसरली असून गावातील प्रत्येक घर व्याकुळ झाले आहे. उद्या कोण हा प्रश्नच सर्वांना झोप उडवत आहे. या प्रकरणी सटाणा पोलीस स्टेशनमध्ये त्वरित गुन्हा दाखल करण्यात आला असून P S I Dattatray Raut अत्यंत गंभीरतेने तपास करत आहेत. आरोपीला अटक झाली असली तरी ग्रामस्थांची मागणी एकच, अशा नराधमाला शिक्षा नव्हे तर उदाहरण ठरेल अशी कठोरात कठोर शिक्षा व्हावी. या घटनेने पुन्हा एकदा समाजाला आरसा दाखवलाय. मुलांच्या सुरक्षिततेसाठी कुटुंब, समाज, प्रशासन आणि न्यायव्यवस्था यांनी तातडीने पुढाकार घेण्याची आता गरज निर्माण झाली आहे. कारण एका चिमुकलीचे बालपण तुटले आयुष्यभरासाठी आणि तिची वेदना हा संपूर्ण समाजाचा पराभव आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.
आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन सा चौसष्ट दोन म, पासष्ट दोन, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील पाच पंच्याहत्तर वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित पीडित मुलगी वय नऊ वर्ष हीच आरोपीने सहा महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी पंच्याहत्तर वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.